आपल्या भारत देशावर परकीय लोकांनी वेळोवेळी आक्रमण केले आणि आक्रमण करत असताना त्यांनी भारतातली संस्कृती, भारतातली स्थापत्यकला आणि भारतातले धर्म नष्ट करण्यासाठी प्रमुख प्रयत्न केला. इतिहासामध्ये आपण वाचला असेल, औरंगजेब असेल, अफजल खान असेल, अलाउद्दीन खिलजी असेल, या लोकांनी कायमच हिंदू धर्माचा द्वेष केला. भारतामध्ये हिंदू धर्म आहे, या हिंदू धर्माला नष्ट करण्यासाठी त्यांनी भारतामध्ये धर्मांतराची चळवळ उभी केली होती. त्यांनी कायमच हिंदू द्वेष केला, हे इतिहासामध्ये आपण वाचलं असेल. परंतु मंडळी लक्षात घ्या, सगळेच मुस्लिम राज्यकर्ते वाईट नव्हते, सगळेच मुसलमान त्या ठिकाणी हिंदू धर्माचा द्वेष करत नव्हते. असे काही मुस्लिम राज्यकर्ते सुद्धा होते की त्यांनी हिंदू धर्मावर प्रेम केलं होतं. तुम्हाला माहिती आहे, आदिलशाही जी होती, या आदिलशाहीचा जो इब्राहिम आदिलशाह होता, हा जगद्गुरू नावाने विख्यात होता. याला हिंदू धर्मावर प्रेम होतं. हा आदिलशहा होता, या आदिलशहाने काय केलं, कायमच हिंदू धर्मावर प्रेम केलं होतं आणि त्याने हिंदूंची अनेक प्रकारची मंदिरंसुद्धा बांधली होती. त्याने नेमकं कशा पद्धतीने हिंदू धर्मावर प्रेम केलं होतं, त्याला नेमकं हिंदू धर्माविषयी एवढा आदर कशामुळे वाटायचा, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आणि नेमका तो आदिलशहा कोण होता ही पण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया, कारण माहिती अत्यंत महत्त्वाची. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळेच राज्यकर्ते वाईट नव्हते, काही राज्यकर्ते चांगले सुद्धा होते. आता बघा ना, इंग्रज जर भारतामध्ये आले नसते तर भारताचा एवढा विकास झाला नसता. भारतामध्ये जेवढ्या काही क्रांत्या झाल्या, या क्रांतीचं थोडंफार का श्रेय होईना इंग्रजांना जातं. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे, औरंगजेब असेल, अफजल खान असेल, या लोकांनी तर हिंदू धर्माचा द्वेष केला, हे तर माहिती आहे. या लोकांना हे खलनायक लोक आहेत, त्यांना थोडं बाजूला करा. पण जगद्गुरू इब्राहिम आदिलशहा दुसरा, या आदिलशहाने कायमच हिंदू धर्मावर प्रेम केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर हा आदिलशहा भारतामध्ये राज्य करत होता. त्याचा काळ बघा, 1580 ते 1627. 1630ला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आहे, म्हणजे शिवाजी महाराज जन्माच्या अगोदर हा आदिलशहा भारतामध्ये राज्य करत होता. आणि त्याचं नाव काय आहे, इब्राहिम आदिलशहा. त्याला त्या लोकांनी, त्याच्या राज्यातल्या लोकांनी त्याला जगद्गुरू ही पदवी दिली होती. आता हा धर्माने मुस्लिम आहे, पण याने कायम हिंदू धर्मावर प्रेम केलं होतं. याच्या राज्यामध्ये कोणती मस्जिद पाडली नाही, याच्या राज्यामध्ये कोणतं धर्मांतर झालं नाही, सगळ्या लोकांवर त्या ठिकाणी समानतेची वागणूक होती. धर्मनिरपेक्षता त्याच्या राज्यामध्ये होते. आज जे आपण राहतो का, असाच काळ त्याच्या राज्यामध्ये होता. तर मंडळी, हा राजा खरं जातीने धर्माने मुसलमान जरी असला तरी त्याचं हिंदू धर्मावर प्रेम होतं. तुम्हाला माहिती आहे मंडळी, हा जो राजा होता इब्राहिम आदिलशाह, हा आदिलशाह सरस्वतीला आणि गणपतीला आराध्य देवता मानायचा, कुलदैवत मानायचा. ज्या ज्यावेळी तो एखादा आदेश काढायचा, फरमान काढायचा, त्या त्यावेळी तो फरमान काढत असताना आज पूजा श्री सरस्वती अशा पद्धतीचं वाक्य लिहायचा. काय लिहायचा? आज पूजा श्री सरस्वती, म्हणजे सरस्वती मातेची पूजा करून मी हे फरमान काढत आहे, अशा पद्धतीचं ते वाक्य आहे.
म्हणजे सरस्वतीला तो त्या ठिकाणी पूज्य देवता मानायचा. आणि डबल दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, बऱ्याच वेळा तो लोकांना सांगायचा की मी सरस्वतीचा पुत्र आहे, मी गणपतीचा पुत्र आहे. अशा पद्धतीने त्यानं त्या ठिकाणी केलं. आणि हा जो राजा होता हा कायम हिंदू धर्मावर प्रेम करणारा होता. आता यानं काय केलं बघा, विजापूरच्या जवळ नवरुसपूर नावाचं शहर वसवलं आणि या शहरामध्ये आसारास महल म्हणून एक त्या ठिकाणी महाल निर्माण केला. आणि या महालामध्ये त्यांनी श्रीकृष्णाच्या अनेक प्रकारचे चित्र, श्रीकृष्णाच्या अनेक प्रकारचे कोरीव बांधकामं त्या महालामध्ये त्यांनी कोरले. म्हणजे काय, तर हा असा एक राजा होता की त्याने फक्त हिंदू धर्मावर प्रेम केलं होतं, त्याला हिंदू धर्माची आवड आली होती. ज्या कला असतात, गीतम वाद्यम नृत्यम त्रयम उच्यते संगीतम, ही सगळी कला त्या राजाला अवगत होती. कलेवर प्रेम करणारा राजा होता हा. आणि हा आदिलशाह त्याच्या राज्यामध्ये सगळ्या लोकांना सुखी ठेवत होता. तुम्हाला माहिती आहे, हा इब्राहिम आदिलशाह त्या ठिकाणी हिंदू धर्म स्वीकारणार होता, परंतु हा हिंदू धर्म त्याला स्वीकारू दिला नाही. तत्कालीन लोकांनी या गोष्टीला विरोध केला, तरीसुद्धा त्याचं हिंदू धर्मावर प्रेम होतं, हे इतिहासाची पानं आपल्याला सांगतात. म्हणून इब्राहिम जो आदिलशाह आहे, हा दुसरा आदिलशाह, त्याला जगद्गुरू नावाने त्या ठिकाणी लोकांनी सन्मानित केलं. अशा लोकांचा इतिहास समोर आला पाहिजे. अफजल खान, औरंगजेब अशी लोकं सांगून काय भेटणार आहे? फक्त या इब्राहिमचं नाव आणि कौतुक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. आणि हा कायमच हिंदू धर्मावर प्रेम करणारा होता, याचे पुरावे आपल्याला वेळोवेळी सापडतात. तर मंडळी, इब्राहिम आदिलशहाबद्दल अजून काही माहिती समोर मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.